आता वस्तुस्थिती अशी आहे की माझे वडील स्वर्गीय हनुमंतराव डोळस साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फाउंडिंग मेंबर होते एकोणीसशे नव्याण्णव साली जून महिन्यामध्ये जेव्हा पक्ष स्थापन झाला त्या दिवसापासून आदरणीय विजयदादांसोबत ते त्या पक्षात सामील झाले पक्षाच्या सर्वश्रेष्ठ नेतृत्वानं त्यांना आमच्या समाजातील चर्मकार समाजातील असणारं महामंडळ चर्मोद्योग व विकास चर्मोद्योग चर्मो व विकास महामंडळ ह्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली त्या ठिकाणी त्या महामंडळाचं नामकरण संत रोहिदासांच्या नामानं व्हावं कारण की इतर मागास मागासवर्गीय समाजाचे जे जे महामंडळ आहेत त्यांच्या त्या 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 समाजाचं विकास करण्याकरिता त्या त्या लोहपुरुषांचं नाव त्या त्या महामंडळांना मिळालेलं आहे पण रविदास महाराजांचं नाव त्यावेळेस आपल्या महामंडळाला मिळालं नव्हतं एवढं मोठं काम ते त्यावेळेस डोळे साहेबांनी केलं दोन हजार दोन ते दोन हजार चार कर्जत जाणखेडा राखीव मतदारसंघ पिंजून काढला तिथं जाऊन स्थायी झाले राहिले आणि निवडणुकीचा अर्ज दाखल करून त्यांना काँग्रेसला सीट सुटल्यामुळं तो माघार काढण्यात आला पण त्यांनी कुठल्याही पद्धतीने काँग्रेसची सुद्धा तिकीट घेतली नाही त्या ठिकाणी ते, ते भाजपकडनं ऑफर आलेली मुंडे साहेबाकडनं स्वर्गीय मुंडे साहेबाकडनं ती त्यांनी घेतली नाही आणि संयम ठेवला नऊ साली स्वा... मतदार ते स्वत ज्या मतदारसंघामध्ये त्यांचा जन्म झाला जसूर गावामध्ये तो मतदारसंघ राखीव झाला आणि त्यांना संधी ह्या ठिकाणी मिळाली जनतेची सेवा करायची म्हणून हा जो संपूर्ण दावा केला जातो आहे की भारतीय जनता पक्षाची ह्याच्यामध्ये ताकद निर्म पाठीशी आहे आणि ह्या सगळ्या क्लेम ज्या आहेत मी माझ्या वडिलांच्या गेल्यानंतर भारतीय जनता पक्ष त्यावेळेस सत्तेत होता ज्या ज्यावेळेस माझ्या वडिलांच्या स्वर्गवास झाला मला त्या पक्षात जाऊन सामील होण्यात काय दोन मिनटं सुद्धा लागत नव्हती मी कधीही माझं धोरण बदललं नाही आपल्या तालुक्यातील प्रस्थापित पवारसाहेबांबरोबर असणारे नेते मंडळी जेव्हा पवारसाहेबांना सोडून गेली जे आता परत साहेबांसोबत आलेत त्या मध्यंतर काळामध्ये पण दोन अडीच वर्षामध्ये मी पवारसाहेबांच्या बरोबरच होतो आणि आजही मी स पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पदाधिकारी म्हणून काम करतोय आणि पहिली गोष्ट तर दिशाभूल करायचं काम सुरू आहे सन्माननीय लोकप्रतिनिधीचं आणि दिशाभूल करून ह्या सोशल अजेंड्याला पॉलिटिकल बनवायचं काम सुरू आहे हा सामाजिक अजेंडा आहे हा आमच्या प्रवर्गावरती अनुसूचित जाती जमातीवरती अतिक्रमणाचा भाग आहे आणि अतिक्रमण केलेल्या प्रवृत्तीला आम्ही कदापि सहन करणार नाही उद्या एन टी ओ बी सी जर एस सी होत राहिले तर आमच्या आरक्षणाचं काय विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी घटना जी दिली आहे त्याच्यामध्ये आम्हाला जे आ अधिकार दिलेत शिक्षण शैक्षणिक अधिकार असतील इतर काय अधिकार असतील त्याचं काय ह्यांच्या है। सुकन्याचं मागच्या काही वर्षांपूर्वी आळंदी नगर परिषदमध्ये त्यांनी नगर सेवक म्हणून अर्ज दाखल केला होता ते जिंकल्या होत्या पण नंतर त्यांचा पण दाखला आगा। अपात्र करण्यात आला होता आणि त्यांना राजीनामा द्यावा ला लागला होता तर हा जो संपूर्ण हे जे संपूर्ण प्रकरण आहे हे दोन हजार आठ सालापासून सुरू आहे आणि प्रामुख्याने मी तुम्हाला सांगू इच्छितो एखादा व्यक्ती जर एका प्रवर्गामध्ये धनगर समाजामध्ये जेव्हा जन्मला गेला होता जानखर हे आडनाव अख्ख्या तालुक्यामध्ये धनगर समाजाच्या बाहेर कुठंच नाही त्यांचं जे गाव आहे धानोरे जिथं त्यांचं वास्तव्य वे आहे वेळापूर जे गाव आहे त्या संपूर्ण परिसरामध्ये हिंदू खाटीक घराण्यातलं कुठलंही जानकर आडनाव नाही पहिली गोष्ट तर छप्पन पुरावे हे माझ्या वडिलांनी त्यावेळेस शोधून काढले यांच्या खापर पंजोबापासून आत्तापर्यंत म्हणजे यांचे वडील आहेत शिवदास शंकर जानकर त्यांच्या वडिलांचे दोन जन्माचे दाखले आहेत एकोणीसशे चाळीस सालीचा पण आणि बेचाळीस सालीचा पण आणि जन्म ठिकाण आहे नातेपुते आईची वर्ष आधी काय चाळीस किलोमीटर आणि पन्नास किलोमीटर लांब डिलिव्हरे होत होते का आणि मुलं जन्माला येत होती का म्हणजे हा मोठा संशोधनाचा भाग आहे आणि त्यामुळं दोन वेळा रीत याचिका माझ्या वडिलांनी जेव्हा दाखल केली दोन हजार नऊ ते चौदाच्या मध्ये त्यावेळेस सोलापूरची जात पडताळणी समिती अस्तित्वात नव्हती समिती क्रमांक हे पुणे यांनी मेजॉरिटीनं आमच्या बाजूनी म्हणजे माझ्या वडिलांच्या बाजूनी निर्णय दिला होता आणि नंतर जेव्हा जात प्रमाणपत्र समिती सोलापूर स्थापन झाली तेव्हा त्या समितीने सुद्धा उत्तम जानकरांच्या विरोधातच निर्णय दिला होता म्हणून त्यांनी रिट पिटिशन दाखल केलं होतं दोन हजार चौदामध्ये आणि त्यांच्या रिट पिटिशन दाखल करायच्या आधी त्यांनी इलेक्शनचा फॉर्म भरला होता आता रिटर्निंग ऑफिसर जे होते निवडणुकी निर् निवडणूक निर्णय अधिकारी ते काय आपला संपूर्ण अर्ज जो होता जाणकारांचा तो काही त्यांनी तपासला नव्हता का त्याला जोडलेले जातीचे पुरावे तपासले नव्हते का चार आणि पाच तास त्यांच्या युक्तिवाद झाल्यानंतर शेवट अपात्रच ठरवण्यात आलं होतं आणि त्यांना ती निवडणूक लढत सुद्धा आली नव्हती तर त्या पाच वर्षाच्या कालखंडामधले कुठले खोटे पुरावे त्यांनी गोळा केले कुठून ते आणले त्यांच्या वडिलांच्या संदर्भातल्या असतील किंवा इतर त्यांच्या आत्या वगैरे आहेत त्यांच्या संदर्भातील असतील आणि त्या पुराव्यांच्या जोरावरती त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये तो दाखला स सन्माननीय उच्च न्यायालयाने त्यावेळेस दिला आता काय असतं संशोधनाचा भाग असतो कधी कधी कुठले कुठले पुरावे बघितले जातात युक्तिवाद मांडायचा जा भाग असतो कधी कधी आमच्याकडनं आमचे वकील कमी पडले असतील एकोणीसच्या युक्तिवादामध्ये म्हणून मी सर्वोच्च न्यायालय सन्मान्य सर्वोच्च न्यायालयाकडं ताबडतोब धाव घेतली आणि स्पेशल लिव पिटिशन ही दाखल केली दोन हजार वीसमध्येच आणि माझा जो आ, लिव पिटिशनचा जो दावा होता तो त्यांनी स्वीकारला दोन हजार एकवीसमध्ये उत्तम राव जानकरांना नोटीस सुप्रीम कोर्टानं बजावलेली आणि त्याच्यानंतर माझा युक्तिवाद ऐकून घेतल्यावर त्यांनी मला लिबर्टी दिली की ज्या कोर्टानं तुमचा तुमच्या विरोधात निर्णय दिला होता आणि तुमचं सिव्हिल ॲप्लिकेशन हे मंजूर केलं नव्हतं त्याच कोर्टाला आम्ही पुन्हा एकदा परवानगी तुम्हाला देतो आहे की तुम्ही तिथं पुनर्विचार याचिका दाखल करा आणि पुनर्विचार याचिका ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जे प्रकरण असतात त्याच्यामध्ये मेरिट तपासतात पण तपास मेरिट सोबत क्लिरिकल एरर तपासले जातात कारण की बरेच वेळा मेरिट ते त्याच्यामध्ये सिद्ध करणं हे कठीण पडतं जेव्हा मेरिट आहे कोर्टाच्या हे लक्षात येतं तेव्हा अशा प्रकारची नोटीस इशू केली जाते जी परवाच्या दिवशी इशू केलेली आहे आणि तसल्याच क्वचित मामल्यांपैकी आपला मामला आहे कारण की, की आम्ही संपूर्ण प्रवर्गाच्या वतीने लढतो आहे मी एकटा लढतो आहे पण मी कधीच म्हणणार नाही की मी एकटा आहे मला खात्री आहे की संपूर्ण अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय समाज हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि मी कुठेही ह्या प्रकरणामध्ये कमी पडणार नाही सत्य हा परेशान करतो पण पराजय होत नाही ह्याच्यावरती माझा विश्वास आहे आता या तीस तारखेच्या सुनावणीनंतर पुढं काय प्रोसेस आहे ही कोर्टाची प्रक्रिया आहे कोर्टा कोर्टा मी असं तुम्हाला कोर्टाच्याबद्दल आणि कोर्टाच्या बाजूने मी काय सांगू शकत नाही कोर्टाला जे योग्य वाटेल माझ्या पद्धतीनं माझा माझा युक्तिवाद राहील माझ्या वकिलांचा किती सुनावण्यामध्ये मी कसं सांगू सा शकतो आम्हर विचार याचिकेच्या ही न्यायालयीन पुढे कुठल्या नाही ही न्यायालयीन प्रक्रिया आहे पुनर् विचार याचिकेमध्ये त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे म्हणजे त्यांना इअरिंगसाठी उपस्थित राहायला सांगितलेलं आहे त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी मिळते ते त्यांची बाजू मांडतील त्याला आमचे वकील आमची बाजू मांडतील आणि आमच्याकडे जे पुरावे आहेत ज्याच्यावरती आम्हाला संपूर्ण कॉन्फिडन्स आहे की ही व्यक्ती ज्यांनी संपूर्ण आयुष्य धनगर समाजाचे सर्व फायदे उचलले ग्रामपंचायत निवडणूक ते लढले एन टीओबीसी दाखल्यावर हे तुम्ही सर्व पत्रकार तालुक्यातले आहात तुम्हाला सर्वांनी ही गोष्ट ठाऊक आहे नंतर त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढली त्याच्या वेळेस ते, ते उपसभापती सुद्धा झाले काय काल करण्यासाठी जिल्हा परिषदवर निवडून आले मग राजीनामा दिला जे काय झाले त्या अनुषंगाने जर एखाद्या वेळेस तुम्ही एखाद्या जातीचा जा संपूर्ण फायदा उचललेला असतो समाजाचा एका तर ती दोन्ही समाजाला खंत त्या ठिकाणी वाटली पाहिजे की एका एका समाजाचा वापर झालेला आहे आणि दुसऱ्या समाजात अतिक्रमण झालेलं आहे आता ज्यांचा वापर झालेला आहे त्यांचा प्रतिनिधी मी नाही कारण की मी त्या समाजाच्या प्रवर्गातला नाही पण ज्या समाजात अतिक्रमण झालंय जरी मी खाटीक नसेन मी चर्मकार असेन पण हा हिंदू एस सी मधला प्रवर्ग आहे आणि एस सी प्रवर्गात कुठल्याही अतिक्रमण माझ्यासारखा स्वाभिमान वे, स्वाभिमानी व्यक्ती सहन करून घेणार नाही आपल्या तालुक्यात लढताय त्या लढ्यात इतरांना काय बरोबर घ्यायचं काय आहे बघा बरोबर घ्यायचं नसतं अशा सामाजिक चळवळीच बरोबर यायचं असतं घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण अनेक कठीणाईंना सामोरे जाऊन विश्व विश्वनिर्माण जेव्हा केलं तेव्हा जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत आणि स सर्वसामान्य मागासवर्गीय जनतेला जे अधिकार दिलेले आहेत तर ह्या संपूर्ण प्रवर्गाला हे ठाऊक आहे की हे जर अतिक्रमण आज टिकलं हे आयुष्यभर टिकेल आणि महाराष्ट्र राज्यापुरतं नव्हे तर हे पूर्ण संपूर्ण भारत देशामध्ये हे जी क्रांती होणार आहे तालुक्यामध्ये असते आणि एक प्रकरण असते त्याविषयी काय माहिती आहे आपल्याला माझ्या कानावर तर आलं पण त्याच्यामुळंच म्हणजे माझी चळवळ ह्या सामाजिक कारणाकरताच आहे की आज हे प्रकरण एका स्थान लोकप्रतिनिधीचं आहे जो लोक जो लोकप्रतिनिधी दोन तीन वेळा प्रयत्न करून सुद्धा लोकप्रतिनिधी होऊ शकला हो नव्हता पण ह्या वेळेस त्यांच्या बाजूने निर्णय लागला आणि ते निवडून आले तर ह्याचा हा अर्थ नाही की लड लढाई जी आहे आणि जी चळवळ आहे ती संपली पाहिजे लढाई ही स्वरूपी सुरू सुरू राहिली पाहिजे जसं ते, ते म्हणतात मी आयुष्यभर चळवळीतलाच माणूस आहे आणि लढव्या आहे आणि मी नुसतं संघर्ष करत आलेलो आहे मी पन्नास निवडणुका लढलोय मी पंचेचाळीस निवडणुका हरलोय ते त्यांची बाजू असेल काल त्यांनी ब्रह्मदेवाला चॅलेंज केलेलं आहे मी एवढा मोठा नाही माझ्या घरात स्वामींचा मठ आहे आज आमच्या स्वामीच्या मठाचा सावा वर्धापन दिन आहे देवापेक्षा मोठं कोणी नसतं आणि देवाला चॅलेंज करणारा तोंडाशी खातो एवढंच मला बोलायचं तुम्ही म्हणालात एक नोटीस आली म्हणजे आमचा विजय झाला नाही तो आमचा विजय म्हणजे आमच्या विजयाची सुरुवात आहे नोटीस ह्या प्रकरणामध्ये मिळणे आणि कोर्टाला पटवून देणे की ह्या बाब ही जी बाब आहे ह्या बाबीमध्ये कुठं ना कुठं तरी शहनिशा पर, आ, कम होण्यामध्ये कमतरता झाली असेल आणि आम्ही जे नवीन पुरावे सादर करतोय जे त्यावेळेस आमच्या बाजूनी मानण्यामध्ये कमी जास्त काहीतरीपणा झाला असेल तर त्या त्या युक्तिवादाला तुम्ही एकदा पुन्हा एकदा संधी दिली पाहिजे कारण की सामाजिक परिस्थिति जी निर्माण हा दाखला रहा जर हा दाखला रहा गेला तर तर ती सामाजिक परिस्थिती अत्यंत भयानक निर्माण होईल उद्या ह्यांची सगळी येणारी पाच सात पिढ्या ह्या हिंदू खाटीकमध्ये मोडल्या जातील आणि ह्याच्या जा अगोदरच्या चार पिढ्या ह्या हिंदू दंगर आहेत मग नेमकं सांगायचं तर काय आता दोन्ही पक्ष एक होतात तुम्ही आणि ते शरद पवारांच्या दोन्ही होत्या हेरिंग चालू झालं आणि बऱ्यापैकी मेरिटला तुमचं हे आलं तर तिकडून काय तुम्हाला हे म्हणणार नाही का पक्षाला नाही प मी, मी आदरणीय साहेबांना स्पष्ट सांगेन साहेब ही माझ्या समाजाची लढाई आहे आणि उद्या सर्वसाधारण युवक आमच्यापैकी एखादा कुठं आता हे हा रा झाला राजकारणाचा भाग उद्या शैक्षणिक आरक्षण आहे इतर ठिकाणी आरक्षण आहे नोकरीला आरक्षण आहे तर त्या त्या ठिकाणी जर अशा प्रकारचे अतिक्रमण होत राहिले तर कुठवर सहन करायचा आणि कधीतरी ह्या गोष्टीला पूर्ण विराम मिळाला पाहिजे ह्या भाषेत मी आदरणीय साहेबांना माझं खाजगी भेटून माझं मत सांगेन काय सांगायचं कारण की कुठल्याही राजकीय महत्वाकांक्षेला हे प्रकरण केलं जात नाही आणि ह्या आम्ही भाग घेतलेला नाही माझ्या वडिलांनी दहा वर्ष आमदार असताना दोन हजार बारा किंवा सतराला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला कधीही राजकारणात ह्या तालुक्यात रस नसल्याने मी कधीही राजकारणात भाग घेतला नाही आणि घेणार सुद्धा नाही वाढदिवसाचा मुहूर्त हा अत्यंत योगायोग होता खरं सांगतो मी तुम्हाला मला माहीत सुद्धा नव्हतो त्यांचा वाढदिवस कधी आहे आणि आदल्या दोन दिवसा अगोदरच त्या व्हिडिओला मी प्रसारित हे करणार होतो पण अधिवेशनचा काळखंड होता पत्रकार बिझी होते म्हणून मी पण काही कोणाला पर्सनली कॉन्टॅक्ट केलं नाही पत्रकारांना त्याबद्दल माहिती मिळाली मुंबईमधनं त्या पत्रकारांनी मला संपर्क केला त्यांनी माझ्याशी संपर्क साधला मग ती घरी आली आणि त्यांनी मला विचारपूस केली आणि ज्या दिवशी त्यांनी माझ्याशी विचारपूस केली त्या ते दिवशी त्यांचा वाढदिवस निघाला तर त्याच्यात माझी काय चूक आहे आता आपण म्हणाल तुम्हाला माझा राजकारणाशी समज नाही किंवा मी राजकारणात सक्रिय होणार नाही जर साहेबांनी तुम्हाला पवार साहेबांनी जर सांगितलं तुम्ही राजकारणात सक्रिय व्हा तालुक्यात सक्रिय व्हा तर आपली भूमिका काय असेल नंतरचा जो तुम आता येणाऱ्या काळा काळाचा जो भाग आहे तो वेगळा राहतो पण तुम्ही ह्या मुद्द्याशी जे मला तुम्ही सांगताय ह्या मुद्द्याला धरून एखाद्या माणसाला जातीच्या जा दाखल्यावर चॅलेंज करायचं त्याला दाखला बाद करायचा त्याची आमदारकी घालवायची आणि त्याच्यानंतर निवडणुकीची अपेक्षा ठेवायची असल्या कुठल्याही कारस्थान माझ्या डोक्यात लांब लांब सुद्धा नाही मला तसल्या कुठल्या गोष्टीत इंटरेस्ट सुद्धा नाही आणि माझं आता पण तुम्हाला परत सांगतो माझं उद्देश कुठल्याही माणसाला आमदारकीवरनं घालवणं नाही माझं उद्देश एकच आहे झालेल्या अतिक्रमणाला सरळ करणे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारे एन सी किंवा इतर कुठल्याही जातीने एसीवर अतिक्रमण केलं नाही पाहिजे ह्याची दक्षता घेणे बाकी काय सुद्धा प्रश्न आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बऱ्याचशा आहे झालेल्या पक्ष जी जबाबदारी देईल ती करायची आता काही अख्ख्या तालुक्यामध्ये अनेक अदृश्य शक्त्या निर्माण झालेल्या आहेत हा तर आता ती कसं आहे की बऱ्याचशा आदृश्य शक्त्यांना वाटत असेल की या लोकप्रतिनिधीचा दाखला राहायला पाहिजे का नाही राहायला पाहिजे कारण की हा लोकप्रतिनिधीचा दावा असा आहे परवा दिवशी कालच काहीतरी काल मी वाचलं यांच्या कार्यकर्त्यांकडनं चोवीस ते एकोणीस नव्हे तर एकोणतीस ते चौतीस आणि चौतीस ते एकोण चाळीस आणि एकोणचाळीसच्या पुढे पण जानकर साहेब आमदार राहतील मला शुभेच्छा आहेत देशाचे पंतप्रधान पण व्हावेत पण ते त्यांच्यावरती ज्यांचा आशीर्वाद आहे जो कालपर्यंत आमच्यावर होता त्यांना ते पाठणार आहे का संपूर्णपणे तो संशोधनाचा भाग आहे त्यांच्यावर आशीर्वाद म्हणजे नेमकं कोण आलं आता ते तुम्हाला माहित आहे सर्वत्र अदृश्य शक्ती ही सर्वत्र असते ही एका एका जागेवर केंद्रित केलेली नसते